अति पावसामुळे ते सर्व,
आणि रात्री हवा पण वगैरे जास्त होते ना त्याच्यामुळे.
हा त्याच्यामुळे जरा ते हवा पाण्यामुळे जरासं काळजी घ्या.
चार रूम आहेत,
1, 2, 3, 4, नाही 6 रूम आहे, 6. ही बंद आहे ना एक.
बंद आहे नाही,
हा ही पण
तिचं काय नुकसान नाही झालं, म्हणजे फक्त 5 रूम असंच झालं
नाही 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 तिकडचं, हा त्याच रूम म्हणतात, तिकडून या सर्व गेल्या.
तिकडून ना, फक्त ही रूम राहिली बस.
हा हे बंद आहे.
या जे लोक घरात होते त्यांना बाहेर काढला आणि सुखरूप त्यांना जे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. सध्या महापालिकेचे अधिकारी आणि पोलीस या ठिकाणी आले होते आणि या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे. मात्र ही घटना घडल्याने जे स्थानिक नागरिकांनी त्यांनी स्वतः संज्ञान घेऊन आता लोकांना बाहेर काढण्याचे काम आता सुरू केलं आहे. कॅमेरामॅन राकेश अमजद खान.
काय झालं, भिंती कोसळल्या तुमच्या घराच्या, नेमकं काय परिस्थिती आहे आता?
परिस्थिती अशी काही नाही आहे, सगळे माणसं सुरक्षित आहे. ते भिंती पडण्याच्या आधी आम्ही लोक सगळे बाहेर निघून गेले आणि काय प्रॉब्लेम झाला नाही कोणाला, काय नाही, मारहाण झाला नाही आहे. आम्ही सगळे नॉर्मल सुरक्षित आहे आणि त्याला तोडून घेतलं आहे.
ठीक. तुमचं नाव काय, कुठला परिसर आहे आणि किती चाळी पडल्या तिथे आता?
माझं नाव सागर सोनू घाणेकर, मी कचोरेगाव परिसरामधला आहे. आपला जो कचोरेगावचा वरचा जो पट्टा आहे आश्रमच्या इथलचा, तर सतत 2 दिवस पाऊस लगातार असल्या कारणामुळे जे आपल्या वरच्या रूमा आहेत, चाल सिस्टम आहे, तिथलचा जो पाचचा पट्टा आहे जो किचनचा, आम्ही आज सकाळी म्हणजे सकाळी टायमिंग वगैरे नाही मी सांगू शकत, पण एक सकाळी आम्ही पाचच्या रूममध्ये जेव्हा रूममध्ये किचनमध्ये आलो तेव्हा पाचचा पट्टा जो बाथरूमचा होता ना तो खाली कोसळला गेला.
किती लोक होती त्यामध्ये राहणारी, काय कशा पद्धतीने त्यांना रेस्क्यू केला आपण?
रेस्क्यू म्हणजे तिथे राहणारी जे लोक होते त्यांना काय दुखापत वगैरे झालेली नाही आहे आणि आम्ही त्यांना सर्वांना आम्ही म्हणजे रिमाइंडर दिला, बाबा तुम्ही लवकरात लवकर निघा, म्हणजे जो पाठचा पट्टा होता पूर्णपणे कोसळलेला गेला. असं आहे.
सुरक्षित आहेत सगळे?
सर्व सुरक्षित आहेत, त्यांचा काही इश्यू झालेला नाही आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीचा दुखापत झालेला नाही. बस.
हॅलो, काय परिस्थिती झाली आता, सगळे सुरक्षित आहेत का या ठिकाणी?
हो, सगळे सुरक्षित आहेत, असं काहीच जीवितहानी नाही झाली आहे. तात्काळ आम्ही सगळेजण घराबाहेर पडलो आणि सुरक्षित आहोत. बस.
किती कुटुंब राहतात या ठिकाणी?
आहेत 10-12 कुटुंब जास्तच आहेत इथे. आता इथे आहोत इथे 10-15 घरं आहेत आणि बाकी
किती घरांचे या ठिकाणी भिंती कोसळल्यात काय?
6 घरांच्या.
ठीक.